राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या गायरान क्षेत्रावर शासनानं लादलेला एमआयडीसी प्रकल्प रद्द व्हावा अशी मागणी करणारं निवेदन आमदार प्रकाश आबिटकर यांना कौलव ग्रामस्थांनी दिलंय. हा प्रकल्प ग्रामस्थांना मान्य नसून तो तातडीनं रद्द करण्याची मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली. कौलव गायरान क्षेत्रावर एकशे बारा हेक्टर क्षेत्र तसंच खाजगी शेतकऱ्यांची अठ्ठेचाळीस गुंठे जमीन मिनी एमआयडीसीसाठी संपादित केली आहे. याबाबत कौलव ग्रामस्थांनी उपोषणासह विविध मार्गांनी लढा उभा केलाय. दरम्यान या प्रकल्पाबाबत पुनर्विचार करण्याच्या मंत्री उदय सामंत यांच्या आश्वासनानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. शासनानं हा प्रकल्प रद्द करण्याबाबत येत्या एक सप्टेंबरपर्यंत निर्णय द्यावा असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. दरम्यान या प्रकल्पासाठी आमदार प्रकाश आबिटकर यांनी पाठपुरावा केला होता. तालुक्यामध्ये औद्योगिक विकास व्हावा यासाठी त्यांनी मिनी एमआयडीसी मंजूर करून आणली. मात्र कौलव ग्रामस्थांचा आर्थिक कणा असलेला दुग्ध व्यवसाय या जमिनीवर अवलंबून आहे. त्यामुळे या जमिनीवर एमआयडीसी प्रकल्प झाला तर अनेक समस्यांना ग्रामस्थांना तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळे याबाबत ग्रामस्थांनी एकमुखी निर्णय घेऊन हा प्रकल्प बंद करण्याबाबत आमदार आबिटकर यांना निवेदन दिलं. ग्रामस्थांचा विचार करून हा प्रकल्प गरजेनुसार स्थलांतरित करावा अशी मागणी केली आहे. यावेळी आमदार आबिटकर यांनी ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र हा प्रकल्प बंद करण्याबाबत ग्रामस्थ ठाम होते. येत्या वीस ऑगस्टपर्यंत आमदार आबिटकर यांनी याबाबत निर्णय घ्यावा अशीही मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी प्राध्यापक विश्वास पाटील, केरबा पाटील, योगेश पाटील, शिवाजी पाटील, राजेंद्र चरापले, नानासो पाटील, प्रकाश चरापले, भगवान पाटील, राजेंद्र पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्य उपस्थित होते.